महाराष्ट्रामध्ये राजकारणात काही घराणे अशी आहेत की ती स्वतःचे राजकारणापासून स्वतःचं घराणं कधी विलुप्त केलं गेलं नाही. या त्याच्यामध्ये कोल्हापूरचं राजकारण हे एक वेगळं आहे, जे पक्षाच्या पलीकडे जातं आणि गटतटामध्ये चालतं आणि त्याच्यामुळेच ते वेगळी खासियत या राजकारणाची आहे. आत्ता चर्चा सध्या सुरू आहे ती समरजीत घाटगे यांनी परत एकदा तुतारी हातात घेतली आहे. जवळपास कमळ फडणवीस यांच्या अतिशय निकटवर्ती असणारे हे परत हातात तुतारी घेतली. या सगळ्या गोष्टीमुळे हसन मुश्रीफ ह्या सगळ्या पूर्ण केंद्रबिंदू आहेत असं म्हटलं जातं. आपल्याबरोबर हसन मुश्रीफ आहेत. साहेब, सगळ्यात जास्त चर्चा तुमच्या मतदारसंघाची आहे, म्हणजे पहिल्यांदापासून सुरुवात आहे ही. काय समरजीत घाटगेंचा निर्णय तुमच्या राजकीय गणितांवर किती परिणाम करेल?
काही परिणाम करणार नाही. आता आम्ही तीन गट जे आहेत तालुक्यात ते आम्ही एकत्र आहोत. एक संजय घाटगे जे माझ्याविरुद्ध 6 वेळा लढलेले ते तेव्हा आज माझ्याबरोबर आहेत, त्यांनी मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. संजय मंडलिक महायुतीचे घटक आहेत, त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. आता मला एक सांगा, एवढी मोठी शक्ती असताना आणि राजाविरुद्ध प्रजा कायमपणानं पवारसाहेब ज्या ज्या वेळा आलेले आहेत त्यावेळी त्यांनी प्रजेचाच प्रचार केलेला आहे. ते काल प्रजेचाच प्रचार करायला आले होते आणि मला वाटते प्रजा यामध्ये निश्चित जिंकेल. राजा सोन्या चमचा घेऊन जन्मलेले आहेत माणसाचा, कायमपणानं कागल तालुक्यानं पराभव केलेला आहे.
बरोबर. यापूर्वीसुद्धा तिथल्या स्थानिक राजकारणामध्ये राजाविरुद्ध प्रजा हा कायम विषय चर्चा झाला. तुमचं ग्रासरूटवरचं कनेक्शन्स प्लस तुमच्याबरोबर मंडलिकांची आत्ता साथ ही तुमची प्लस बाजू असली तरी शरद पवारांसारखा चाणक्य नेता तुमच्याबरोबर नाही, याचा कमतरता किती राहील?
नाही, पवारसाहेब माझे नेते आहेत. मला फक्त एकच अजून कोडं कळालेलं नाही की 8 दिवसापूर्वी जयंत पाटील साहेब आले होते, यांचा प्रवेश झाला होता, त्यांची सभाही झाली होती. आज पुन्हा काल साहेब कसे काय आले? माझ्यासारख्या एका सामान्य अल्पसंख्याक कार्यकर्त्याला ते इतका का जोर लावत आहेत, हा एक संशोधनाचा विषय आहे.
बरं, एवढं प्रेम कशामुळे झालं मग?
तो संशोधनाचा विषय आहे.
काय नेमकं की तुमचं संशोधन त्यातलं काय आहे?
मला अजून संशोधन नाही कळालं.
अच्छा, वेगवेगळ्या टॅगलाईन कोल्हापूरच्या चर्चेच्या आहे. कालची सुद्धा टॅगलाईन खूप चर्चेचा विषय होता तिथे.
कोणची टॅगलाईन?
ते त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा जनतेचा गुलाल लागला जाईल.
नाही, तो विषय आहे. तो बघा, निवडणुकीत जो उमेदवार होतो डिपॉझिट जप्त होणारा तो उमेदवार आपण जिंकणार असंच म्हणतो. ज्यावेळी रिझल्ट काय असतं त्यावेळी कळतं की काय झालं ते.
बरोबर.
त्यावेळी रिझल्टच कळेल काय होईल तो.
समरजीत घाटगे यांनी NDTVशी मुलाखत देताना म्हटलं असं होतं की ते फडणवीसांच्या माध्यमातून खूप प्रयत्न करत होते तिकिटासाठी वगैरे, पण अजितदादांची एंट्रीमुळे त्यांचं तिकीट जे आहे ते निघालं आणि त्यांनी फडणवीसांना जाऊन सांगितलं. या सगळ्या वक्तव्यावरून त्यांचं असं दिसून येतं की त्यांचा आणि फडणवीसांचा स्नेह कायम जवळचा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्यावर किती राजकीय परिणाम या सगळ्या गोष्टींचा होईल?
नाही, नाही, फडणवीस साहेबांनीच त्यांना मोठं केलेलं आहे, त्यांना फार मोठी मदत केलेली आहे. ते आपण प्रसारमाध्यमामध्ये मांडतच नाही ना कुठं.
काय मदत केली?
इतकी फार मोठी मदत. आता जे आज ते आहेत ते फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मदतीमुळेच आहेत.
बरोबर.
त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस साहेब बघतील काय करायचं ते. परंतु एक सवाल आहे की या निवडणुकीकडं आपण जे बघतो ते 30 वर्ष मी सेवा जनतेची केलेली आहे, मी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामुळे सेवेच्या ह्याच्यावर या निवडणूक मी निश्चितपणाने विजयी होईन.
बरोबर. मुश्रीफ साहेब, कोल्हापूरचं राजकारण असो किंवा साताराचं राजकारण असो, राजेशाहींना पवार साहेबांनी पहिल्यांदा वरदहस्त ठेवला, कालांतराने मग हे सगळे राजे फडणवीसांकडे आले, भाजपाकडे आले, काहींना पदवी दिली गेली. त्यावेळेस पवारांनी टीका केली की राजांना आश्रय दिला जातो आणि आता हेच राजे परत एकदा पवारांना आश्रय होत असतात.
आता तुम्ही सांगताय त्याचं उत्तर आहे की कसं झालं नाही, मी तेच म्हणतो, ते ज्या ज्या वेळेला आलेले आहेत त्यावेळी राजाच्या उलटाच प्रचार त्यांनी केलेला आहे.
नाही, मग तुमच्या तोंडून ऐकायचं आम्हाला.
या वेळेला सुद्धा ते प्रजाचाच प्रचार करायला आले होते आणि माझ्याबद्दल त्यांच्या मनात सहानुभूती आहे.
अच्छा साहेब, इतके यापूर्वीच्या सुद्धा निवडणुका तुम्ही ते लढला आहात. तुमच्या मतांचं स्वतःच्या समाजाचं मतं फार कमी, पण त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही तिथं पॉप्युलर प्रचंड आहात. तुमच्या वैद्यकीय कामांमुळं लोकांशी प्रचंड कनेक्टिव्हिटी आहे तुमची. हीच कनेक्टिव्हिटी प्लस पॉईंट राहील की अजितदादांबरोबरचं असणं याचा काही मायनस पॉईंट पण असू शकतो?
काही नाही होणार, मायनस पॉईंट काही होणार नाही. जनतेची सेवा प्रचंड मी केलेली आहे आणि त्याद्वारा मी फार प्रचंड मताने निवडून येईन.
बरोबर आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः अजितदादांबरोबर जे जे नेते गेले त्यांना प्रचंड डिस्टर्ब करण्याचं काम आता होताना दिसून येत आहे. तुम्हाला पवारांची साथ सोडली म्हणून अशा स्वरूपाची भूमिका घेतली जाते?
नाही, तो शेवटी राजकारण आहे, ते होणारच. परंतु मला अजून कोडं कळालं नाही की माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याक कार्यकर्त्याला ते एवढा जोर का लावतायत.
धन्यवाद. आपल्यावर हसन मुश्रीफ होते आणि त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की नेमकं कागलचं राजकारण कशा केंद्रबिंदूवर फिरत आहे. व्हिडिओ कुमारसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.